श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पुनर्जन्म हे जगातील सर्वात मोठे रहस्य आहे. बरेच लोक त्यांच्या पुनर्जन्माबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. हिंदू धर्मातही पुनर्जन्माला विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मृत्यू फक्त शरीराचा होतो, आत्म्याचा नाही. बऱ्याच लोकांना असे वाटते की त्यांनी त्यांच्या मागील जन्मात केलेल्या कर्माचा त्यांच्या वर्तमान जीवनावर परिणाम होत आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये अशा काही पद्धती सांगण्यात आल्या आहेत, यावरून तुमचा पुनर्मज पुनर्जन्म झाला आहे की नाही हे तुम्हाला समजण्यास मदत होऊ शकते. आज जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्जन्म म्हणजे काय. मित्रांनो, पुनर्जन्म म्हणजे अशी श्रद्धा आहे की मृत्यूनंतर व्यक्तीचा पुनर्जन्म होतो. या श्रद्धेनुसार व्यक्ती त्याच्या कर्मानुसार पुनर्जन्म घेते. जन्म आणि मृत्यू ही दोन अपरिवर्तनीय सत्ये मानली जातात. या पृथ्वीवर जन्मलेल्या व्यक्तीला एके दिवशी हे जग सोडून जावे लागते. जरी शरीर नष्ट झाले तरी आत्मा कधीही नष्ट होत नाही. तो नवीन शरीराच्या रूपात पुन्हा जन्म घेतो. नैनाम छिदंती शास्त्राणि नैनाम दहती पावक न चैनम क्लेदयंतोप्यो न शोषती मारो. या श्लोकाचा अर्थ असा आहे की शस्त्रे आत्म्याला वेगळी करू शकत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही, पाणी वितळवू शकत नाही आणि वायू वाळू शकत नाही. श्रीकृष्णाने असे म्हटले आहे की ज्याप्रमाणे माणूस जुने कपडे बदलतो आणि नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे एक प्राणी देखील जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. नंबर एक, प्रत्येक मृत्यूनंतर माणूस मानव म्हणून जन्माला येतो असे नाही. पुढच्या जन्मात तो काय बनेल हे त्याच्या कर्मावर अवलंबून असते. कधीकधी माणसाला पशुजन्म देखील मिळतो. नंबर दोन, बहुतेक वेळा मानू माणूस मानव म्हणून जन्माला येतो, परंतु कधीकधी तो प्राणी म्हणून देखील जन्माला येतो, जो त्याच्या कर्मांवर अवलंबून असतो. नंबर तीन, बऱ्याच वेळा आपण पाहतो की आपण कोणाचेही वाईट इच्छित नाही, परंतु तरीही आपल्यासोबत वाईट घडते. याचे कारण मागील जन्मातील कर्म आहेत, जे माणसाला भोगावे लागतात. चांगल्या कर्मामुळेही सुख मिळते हे वेगळे आहे. नंबर चार, हिंदूंचा असा विश्वास आहे की केवळ हे शरीर नश्वर आहे, जे मृत्यूनंतर नष्ट होते. कदाचित म्हणूनच मृत्यूविधीच्या वेळी डोक्यावर मारले जाते, जेणेकरून व्यक्ती या जन्माच्या सर्व गोष्टी विसरते आणि पुढच्या जन्मात या जन्माच्या गोष्टी आठवत नाही. त्यांचा असा विश्वास आहे की आत्मा आकाशात एका अतिशय उंच ठिकाणी जातो, जे मानवांच्या आवाक्याबाहेर आहे आणि तो फक्त नवीन शरीरात प्रवेश करतो. नंबर पाच, असे म्हटले जाते की मोक्ष फक्त मानवी जन्मातच मिळतो. असे म्हटले जाते की मानवी जीवन अमूल्य आहे, कारण यासाठी चौऱ्याऐंशी लाख जन्मांमधून जावे लागते, तरच त्याला मानवी जीवन मिळते. नंबर सहा, पुराणांमध्ये अशा अनेक कथा आहेत ज्या सांगतात की मृत्यूच्या वेळी व्यक्तीच्या इच्छेनुसार आणि भावनेनुसार व्यक्तीला नवीन जन्म मिळतो. एक कथा राजा भरतची आहे, जो एका हरणाच्या बाळाच्या प्रेमात इतका अडकला की तो त्याच्या शेवटच्या क्षणी त्याच्या विचारांमध्ये हरवला राहिला. परिणाम असा झाला की एक पवित्र आत्मा असूनही तो पुढच्या जन्मात पशुरूपात पोहोचला आणि हरण बनला.
नंबर सात. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मनुष्य हा शरीर पुरुष किंवा स्त्री म्हणून सात वेळा धारण करतो आणि त्याला चांगले किंवा वाईट कर्म करून आपले पुढील भाग्य लिहिण्याची संधी मिळते. नंबर आठ. काही ऋषींच्या मते मागील जन्मात सर्व काही आपल्या मनात राहते, परंतु असे फार क्वचित घडते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या मागील जन्माच्या गोष्टी आठवतात. याचा अर्थ असा की आपल्या मागील जन्माच्या गोष्टी आपल्या मनात नोंदवल्या जातात, परंतु आपण त्या कधीही लक्षात ठेवू शकत नाही. नंबर नऊ. पुनर्जन्माबद्दल महाभारतात एक कथा सांगितली आहे, ज्यामध्ये भीष्म श्रीकृष्णाला विचारतात, आज मी बाणांच्या शय्येवर झोपलो आहे. शेवटी मी असे कोणते पाप केले ज्याची ही शिक्षा आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुम्हाला तुमच्या सहा जन्मांच्या गोष्टी आठवतात, पण तुम्हाला सातव्या जन्माची आठवण येत नाही, ज्यामध्ये तुम्ही निवडुंगाच्या काट्यांवर साप टाकला होता. याचा अर्थ असा की तो भीष्म म्हणून जन्माला येण्यापूर्वी अनेक वेळा जन्माला आला होता. शिखंडी हे भारतातील एक प्रमुख पात्र आहे. कथा अशी आहे की शिखंडीला त्याच्या मागच्या जन्मातील गोष्टीही आठवल्या. मागच्या जन्मात ती कशा काशीची राजकुमारी होती. त्या जन्मात झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ती शिखंडी म्हणून जन्माला आली होती. तर मित्रांनो, अशी ही सर्व माहिती होती. तुम्हाला जर ती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण.